सर, आज अजिंठा गुफाओं में जो लेनी है, 1 नंबर से 27 नंबर तक आपने जो लेनी देखी, कैसा लगा आपको और क्या इस पे अभ्यास करेंगे आप?
बहुत बढ़िया लगा यहाँ पे आकर, काफी अच्छा बनाया हुआ, काफी अच्छा मेंटेन भी किया हुआ है यहाँ पे इन लोगों ने जो है।
नहीं, आगे भविष्य में आप यहाँ से आगे आगरा जाएंगे, तो ये स्टोरी आपको बनाया है, तो इसमें कैसी स्टोरी बनेंगे आप और आने वाले जो युवा है उनको क्या प्रेरणा लेना चाहिए?
कि भाई आप जो ज़्यादा से ज़्यादा ट्रैवल करें और आए ऐसी जगहों पे आकर के उनको चीज़ों को देखें जो आपको हिस्ट्री दिखाता है। यहाँ पे आकर देखेंगे आपको अच्छा लगेगा उनको यहाँ पे आकर के जो है।
आपको ये गुफा में सबसे अच्छी गुफा कौन सी लगी और नज़ारा कैसा लगा?
गुफाएं सारी बढ़िया थी। अब सबको देखो, सबके अपने अलग अलग थे, लेकिन जो लास्ट में 26 वाली थी बहुत ज़्यादा अच्छी थी वाली तो।
आप गुफा देखने आए थे, एक आप एडिटर है, तो कैसा लगा आपको ये सब नज़ारा देख के?
एकदम बेहतरीन, बहुत बेहतरीन कारागिरी करी है कारागिर लोगों ने। जो पहले के समय में यहाँ पे आए थे, उन्होंने जो पहाड़ को ऊपर से नीचे तक कोरते हुए आए, ऐसा नहीं है नीचे से ऊपर नहीं हुआ है, ये ऊपर से नीचे हुआ है। बहुत बढ़िया लगा और अच्छा लगा। हमारे दोस्त को हम लेके आए, हैरी भाई को, उनके साथ हम घूमे ये, और आप भी आए संपादक साहब, हमारे को भी अच्छा लगा।
अरे थांबा बरं. शेख साहेब, काय सांगणार? आता बस पण गेलेली आहे, आता चालली बस. या भागामध्ये तुम्ही याच्या अगोदर पण आलते, पण आता कडक उन्हाळ्यात काय तुम्हाला अनुभव आला लेणीचा?
अनुभव हा आला का आमचे जे मित्र आग्रहून आले आहेत ते एकदम स्पीडने बसला बघून ते एकदम स्पीडने घाईघाईने खाली उतरत होते. मात्र इथं आल्याबरोबर ती बस भरली आणि ती बस निघून गेली. आमचे मित्र नाराज झाले, त्यांना माहित नाही आता इकडचं कसं. ते आग्रहून आले आहेत, त्यांना सांगितलं की आग्रा दुसरी बस येते तर लगेच दुसरी बसही त्यांच्यासाठी आली आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा कसा आहे, एकदम हसले ते बसला बघून.
दुसरी बस पण लगेच आलेली आहे.
त्यांना ऍक्च्युली इकडचं माहिती नसल्यामुळे.
या भागातले पर्यटक आता वाढवण्यासाठी काय सरकारने उपाययोजना, काय योजना करायला पाहिजे? पर्यटकाला आकर्षित करण्यासाठी काय प्रयत्न करायला पाहिजे?
तर नाही, ॲक्च्युली टेम्परेचर हे जे आहे आपल्याकडे 42-43 डिग्री झालेलं आहे. टेम्परेचर खूप झाल्यामुळे काय, पाणी वगैरे कमी असल्यामुळे शरीरातलं ॲटोमॅटिकली पाणी सुकतं आणि त्याच्यामुळे काय मग येताना जे काही प्रवासी वगैरे जे पर्यटक इथं येत असतील त्यांनी ते इथं पाणी वगैरे सगळ्या गोष्टी सोबत आणलं पाहिजे. पाणी वगैरे असलं की मग काहीच नाही. आणि एकतर सकाळी मॉर्निंगला लवकर यायला पाहिजे आणि जर सायंकाळी आलं की व्यवस्थितपणे तुम्हाला बघायला इथं मिळतं.
आपण पाहता Shabdmat न्यूज चॅनल. आज आपण अजिंठा केव्समध्ये आलेलो आहे आणि या परिसरामध्ये हजारो पर्यटक येत असतात. आज आपण आमच्या चौधरी साहेब, गुड्डू भाई आणि फिरोज भाई, समीर भाई यांच्यासोबत आलेलो आहे.
कुठेतरी या परिसरामध्ये आता कडक उन्हाळ्यामध्ये हजारो पर्यटक हे आलेले आहे आणि एक पासून सचिन भाऊ पण यामध्ये आहे. कुठेतरी या प्रवाशांना आणि पर्यटकांना आनंद झालेला आहे. कुठेतरी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये त्यांनी हा प्रवास केलेला आहे आणि या भागामध्ये एक पासून 26 लेणे आहे आणि आज सुंदरपैकी लेणे आहे. कुठेतरी पर्यटकामुळे या भागातला रोजगार वाढलेला आहे आणि आपण शिवशाहीमध्ये बसलेला आहे आणि मेन गेटपासून आतमध्ये सोडल्यानंतर इथून पायी जावं लागतं. 1 नंबरपासून तर 27 नंबर नेले, 26 नंबर लेणीपर्यंत जावं लागतं आणि सुंदर असा प्रवास होता आमचा. आणि यामध्ये विविध वर्तमानपत्राचे संपादक होते समीर भाई, फिरोज भाई आणि मी संपादक. आज आपण जे पाहू लागलो दृश्य, कुठंतरी येणाऱ्या काळामध्ये छानपैकी पावसाळ्यामध्ये यायला पाहिजे. आता उन्हाळ्यामध्ये, कडक उन्हामध्ये कुठेतरी त्रास सहन करावा लागत होता, पण पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये इकडचं दृश्य छान असतो. आपण पाहता शब्द न्यूज चॅनल. धन्यवाद.
अरे पर ये अपने को देखिए, 5 बजे बंद हो जाता था भाई.
अरे पठाण काय?
वो पहले आगे बढ़ता जाता.
सर, कैसा लगा आज अजिंठा केव्स में आए आप, पहली बार मुलाकात हुई आप?
बहुत बहुत बढ़िया लगा यहाँ पे आके। अच्छी जगह है काफ़ी जो है, काफ़ी बढ़िया जगह है।
तो आप आगरा से कब निकले थे और आपके मन में क्या था, महाराष्ट्र में जाके क्या देखेंगे आप?
आगरा में हम परसों के निकले हुए हैं और वहाँ से फिर जो है यहाँ तक आए और यहाँ पर आकर के एलोरा केव्स जो है बड़े अच्छा लगा यहाँ पर आकर के। और भी यहाँ पे और भी घूमने का प्लान है अभी तो आगे, अभी आगे जो है।
आगे.
कितने दिन का टूर है आपका?
अभी तो है 8-9 दिन का।
8-9 दिन का टूर है.
समीर भाई, क्या कहेंगे आज चौधरी साहब महाराष्ट्र में आपके पास आए मेहमान बोलकर, क्या क्या घुमाने वाले आप उनको?
अभी तो आज उनको पहला दिन है महाराष्ट्र में अपने पास आके, छत्रपति संभाजी नगर यानी औरंगाबाद सिटी में आके आज उनको हम लोग अजंता एलोरा, अजंता केव्स लेके आए. कल का प्लान है कि एलोरा केव्स लेके जाने का उनको.
अभी तो धूपों के दिन है, कड़क धूपों के अंदर अजिंठा केव्स में भी धूप लग रही है, मगर ये धूप से बचने के लिए क्या उपाय करना चाहिए? यहाँ पर आए तो क्या क्या देखना चाहिए आपको?
लोगों ने पानी, डिहाइड्रेशन हो ना हो इसके लिए पानी साथ में कैरी करना चाहिए, पानी पीते रहना चाहिए.
सर के ऊपर सर को ढक के चलना चाहिए.
हाँ, वही वाला।
अरे पर ये अपने को देखिए, 5 बजे बंद हो जाता था भाई.
तुमचं काय नाव आहे? आता शेख साहेब होता.
बल्लू पटेल, हो बल्लू पटेल. नमस्कार, आपण आज अजिंठा केव्समध्ये आलेले आहे आणि कडक उन्हात पाहू शकता तुम्ही अजिंठा केव्सचा हा दृश्य आणि उन्हाच्या कडाक्यामुळे कुठंतरी झाडाचे पान वाळलेले आहे. आणि याच पावसाळ्यामध्ये समोरचं जे केव्सचं जे दृश्य दिसत आहे तुम्हाला हा जे लेणीचं, यामध्ये पाहू शकता आपण, कारण यामध्ये हजारो पर्यटक येत असतात दररोजचे. आणि उन्हाच्या कडक प्रहारामध्ये कुठंतरी आज पर्यटक आलेले आहे या भागामध्ये. आणि हा दृश्य पाहू शकता तुम्ही लेणीचं. या भागामध्ये हजारो लोक येतात. समोरचा भाग आहे, हे दृश्य आहे समोरचे लेणीचे. लहान मुलं, महिला, पुरुष या लेणी पाहायला येतात आणि अक्षरशः आपल्या भारतातून विविध राज्यातून लेणी पाहण्यासाठी पर्यटक येत असतात. आणि या कडक उन्हाळ्यामध्ये आज या भागामध्ये आलेलो आहे आपण. आपण पाहू शकता या भागामध्ये पर्यटकाची गर्दी वाढलेली आहे. पर्यटक दिसतात तुम्हाला.
पकडून घेतलं म्हणलो.
आपण पाहता Shabdmat न्यूज चॅनल. आज आपण अजिंठा केव्समध्ये आलेलो आहे आणि या परिसरामध्ये हजारो पर्यटक येत असतात. आज आपण आमच्या चौधरी साहेब, गुड्डू भाई आणि फिरोज भाई, समीर भाई यांच्यासोबत आलेलो आहे. कुठेतरी या परिसरामध्ये आता कडक उन्हाळ्यामध्ये हजारो पर्यटक आलेले आहे आणि एक पासून सचिन भाऊ पण यामध्ये आहे. कुठेतरी या प्रवाशांना आणि पर्यटकांना आनंद झालेला आहे. कुठेतरी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये त्यांनी हा प्रवास केलेला आहे आणि या भागामध्ये एक पासून 26 लेणे आहे आणि आज सुंदरपैकी लेणे आहे. कुठेतरी पर्यटकामुळे या भागातला रोजगार वाढलेला आहे आणि आपण शिवशाहीमध्ये बसलेला आहे आणि मेन गेटपासून आतमध्ये सोडल्यानंतर इथून पायी जावं लागतं. 1 नंबरपासून तर 27 नंबर नेले, 26 नंबर लेणीपर्यंत जावं लागतं आणि सुंदर असा प्रवास होता आमचा. आणि यामध्ये विविध वर्तमानपत्राचे संपादक होते समीर भाई, फिरोज भाई यांनी संपादक. आज आपण जे पाहू लागलो दृश्य, कुठंतरी येणाऱ्या काळामध्ये छानपैकी पावसाळ्यामध्ये यायला पाहिजे. आता उन्हाळ्यामध्ये, कडक उन्हामध्ये कुठेतरी त्रास सहन करावा लागत होता, पण पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये इकडचं दृश्य छान असतो. आपण पाहता शब्द न्यूज चॅनल. धन्यवाद.